घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं 100% German technology, ultra premium concrete. वेळ पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी M5 cube ते M60 cube पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण 9975957932 आणि राहुल दळवी 8600757258.
धनगरी ढोलांच्या गजरात पलूसमध्ये सदगुरू बाळूमामांची पालखी यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न. महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, कोकण आणि राज्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेला क्षेत्र आदमापूर येथील सद्गुरू बाळूमामांची यात्रा उत्सव पलूसमध्ये मोठ्या उत्साहात पार पडली. दिनांक 23-24 डिसेंबर असे 2 दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांच्या भक्तिमय वातावरणात भंडाऱ्याच्या मुक्त उधळणीत, ढोल कैताळांच्या गगनभेदी आवाजात, फटाक्यांच्या आतिषबाजीत आणि बाळूमामाच्या नावानं चांग भल्याच्या जयघोषात श्री क्षेत्र बाळूमामा यात्रा उत्सव भक्तिरसात न्हावून निघाले. यावेळी 2000 भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. विविध भागातील कीर्तनकार, प्रवचनकार यांचे कीर्तने, प्रवचने, भजनी मंडळांची भजने, धनगरी ढोल यांच्या निनादात आणि मोठ्या भक्तिमय वातावरणात उत्सव साजरा झाला. पहिल्या दिवशी रात्री उशिरा भाविकांनी श्रींच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. धनगरी गाणी, ओव्यांच्या गायनाने भाविक तल्लीन झाले होते. उत्सवाच्या दुसऱ्या दिवशी तांदूळ, गहू धान्यांचा भात व खिरीच्या महाप्रसादाचा लाभ सुमारे 2000 भाविकांनी घेतला. दुसऱ्या दिवशी पालखी सोहळा बाळूमामांच्या मंदिरापासून पलूस शहरात सकाळी 8 वाजता सुरू झाली. धनगरी ढोलांच्या गगनभेदी निनादाबरोबरच भजनी मंडळे, दांडपट्टा, मानाच्या अश्वांचे नृत्य असा लवाजमा होता. दुपारी 12च्या सुमारास भंडारा टाकून पालखी मंदिरात आली. दुपारी 3:30च्या सुमारास भाकणूक तर रात्री 8 वाजता ओवीचा कार्यक्रम पार पडला. यावेळी पलूसमधील राजकीय, सामाजिक व बाळूमामा भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय बाळूमामा. इथं आमची मार्गशीर महिन्यात पहिली एकादश असते. त्या एकादशीला इथं भंडारा असतो, मोठा भंडारा उत्सव होतो. 10,000 माणसाचा महाप्रसाद असतो. तो कार्यक्रम असतो, होळीचा कार्यक्रम असतो, भाकणूक हेडाम असतं, वालूक असतो, इतर कीर्तन असतं. कार्यक्रम आहे.